Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. walmikkaradच्या जामीन अर्जावरील सुनावणी रद्द, इतके दिवस होणार जेल वारी. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. खंडणी प्रकरणात अटकेत असणाऱ्या वाल्मिक कराडच्या अडचणीत दिवसेंदिवस भर पडत चालली आहे. आज केज जिल्हा व सत्र न्यायालयात त्याच्या जामीन अर्जावरती महत्त्वाची सुनावणी पार पडणार होती, परंतु आता वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावरील सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. बीडमधील अवादा कंपनी खंडणी प्रकरणी ही सुनावणी होणार होती. त्याला या खंडणी प्रकरणात 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यामुळे कराडला मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. दरम्यान कराडवर मंगळवारी मकोका लावण्यात आला. यानंतर त्याचे समर्थक चांगलेच आक्रमक झाले होते. त्याच्या समर्थकांकडून परळी बंदची हाक देण्यात आली होती. मात्र या परळी बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला आणि परळीकरांनी या बंदला म्हणावी तितकी दाद दिली नाही. आताही न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात त्याचे समर्थक आक्रमक होऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते, परंतु परळीमधील सर्वसामान्य नागरिकांकडून मात्र या बंदला किंवा या आंदोलनाला म्हणावा तितका प्रतिसाद दिला जात नसल्याच्याही मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. santoshdeshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याला अटक होण्यास उशीर झाला, तोच या प्रकरणात मास्टरमाइंड आहे, शिवाय त्याला धनंजय मुंडे यांचं संरक्षण आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार संदीप क्षीरसागर यांनी केला आहे. यामुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. धन्यवाद.